वाघाची शिकार हरिणीने केली या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशा प्रकारचं हे कथानक आहे. आपण जंगलामध्ये पाहतो, प्राण्यामध्ये वाघ हा प्राण्यांची शिकार करतो आणि <clears throat> त्यांचं मांस भक्षण करतो. मात्र आपल्याला आता जंगलातल्या वाघाचं पाहायचं नाही, तर मानवी वाघाचं पाहायचं आहे. मानवी जीवनातील विदारक वास्तव यातून या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येकाला आत्मचिंतन करायला लावणाऱ्या घटना या ठिकाणी घडत आहेत आणि ही त्यापैकीच एक घटना असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण जग जरी चंद्रावर गेलं असलं, म्हणजे मानवानं चंद्रावर पाय पाऊल ठेवलं असलं, आणखी काही चंद्राचे काही अवशेष शोधले असले, आणखी दुसऱ्या ग्रहावर यान पाठवलं असलं, तरीही या ठिकाणी मानव या ठिकाणी वागताना चुकीचे पावलं टाकतोय आणि त्यामुळं या ठिकाणी असंख्य अशा घटना या ठिकाणी आजूबाजूला घडत आहेत आणि या घटनामधून काहीतरी बोध घ्यावा हे निश्चित आहे. यासाठी आपण हा विषय निवडलेला आहे. कारण कौटुंबिक जीवनामध्ये या ठिकाणी प्रत्येकाला वेळ दिला पाहिजे, अगदी ते अत्यंत आवश्यक आहे. कारण फक्त पैशाच्या मागं लागणं म्हणजे सर्वस्व नाही. पैसा जरी जीवनातील महत्त्वाचा घटक असला तरी पैसा म्हणजेच सर्व काही नाही. कारण <clears throat> जर वेळेवर या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर काय अनर्थ घडू शकतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. कारण जर समजा मुलाबाळांना असेल, बायकोला असेल किंवा आणखी कोणाला असेल, ज्याला जो वेळ द्यायचा आहे तो देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कौटुंबिक जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये हे आवश्यक आहे, अन्यथा ही अधोगती या ठिकाणी आहे. तर असेच एक व्यक्ती पुण्यामध्ये मॉर्निंग वॉकला निघाले, काही गुंड समोरून आले, गाडी आणली, त्या गाडीमध्ये त्यांना टाकलं आणि बळजबरीनं त्या ठिकाणी त्यांना घेऊन गेले आणि घरापासून अवघ्या सदोतीस किलोमीटर अंतरावर या ठिकाणी त्यांची निर्घृण अशा प्रकारची हत्या करण्यात आली. बहात्तर वार त्यांच्या शरीरावर करण्यात आले. एवढंच नाही तर त्यांच्या लघवीच्या जागेला सुद्धा त्या ठिकाणी कापण्यात आलं. म्हणजे पहा, आरोपी कशा प्रकारचे असतील. परंतु आरोपी हे व्यावसायिक होते. आरोपीला खुनाची सुपारी देण्यात आली होती आणि म्हणून त्या आरोपींनी पैशाच्या हव्यासापोटी हे केलं. हे जरी खरी असलं तर मग ती खुनाच्या सुपारी कुणी दिली हाही प्रश्न या निमित्तानं सा समोर येतो. बरं, एवढं मारणं या व्यक्तीला गरजेचं आहे का हाही प्रश्न या निमित्तानं येतो.
म्हणजे हा पन्नाशी ओलांडलेल्या व्यक्तीला अशा प्रकारे मारत असतील तर खरोखरच याची कारणं काय हे आपण जाणून घेतलं पाहिजे. तर राज्यातील एक आमदार आहेत योगेश टिळेकर आणि यांचे मामा आहेत सतीश वाघ, म्हणून आपण वाघाची म्हटलं आहे आणि हरिणी यासाठी म्हटलं आहे कारण यांच्या हत्येमध्ये यांच्या पत्नीचा सहभाग हा सोळा दिवसानंतर pune पोलिसांना आढळून आलेला आहे. म्हणजे पहा, अपहरण केलं आणि अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर या ठिकाणी हा खून या ठिकाणी घडलेला आहे. आणि कशातून, तर हे अनैतिक संबंधातून या ठिकाणी झालेलं आहे. सतीश वाघ यांचं पुण्यामध्ये ब्ल्यूबेरी नावाचं एक एक विशाल अशा प्रकारचं हॉटेल आहे आणि ते मोठे व्यावसायिक आहेत, प्रचंड अशा प्रकारचा पैसासुद्धा त्यांच्याकडे आहे. मात्र ते व्यवसायामध्येच गुंतले आणि मग इकडं रिकामे उद्योग या ठिकाणी सुरू झालेले आहेत. तर त्यांच्या पत्नीचं वय आहे अठ्ठेचाळीस आणि जो मुलगा आहे त्याचं वय आहे आज बत्तीस वर्ष. म्हणजे त्यांच्याच मुलाचा मित्र आहे तो. मुलाच्या वयाचा मुलासोबत या आई ठिकाणी आईनं अशा प्रकारचं अनैतिक संबंध ठेवले आणि त्यातून या क्रूर कृत्याला या ठिकाणी पुढे वाचा फे या ठिकाणी म्हणजे हा गुन्हा या ठिकाणी घडलेला आहे. तर सुरुवातीला हा जो मुलगा होता तो त्या ठिकाणी त्यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहिला. काळाच्या ओघात काय घडलं असेल नसेल तो भाग वेगळा असेल, <clears throat> आपल्याला त्या विषयात जायचंही नाही. परंतु या ठिकाणी ही जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे, कारण प्रत्येकानं आत्मचिंतन केलं पाहिजे अशा प्रकारची ही घटना आहे. कारण म्हणजे सगळं ऐश्वर असताना या ठिकाणी सतीश वाघ, आपण सतीश वाघांनाच फक्त दोषी नाही धरायचं, परंतु त्यांनी जर वेळ दिला असता तर कदाचित हा अनर्थ टळला असता. परंतु नियतीचा हा खेळ आहे आणि म्हणून या ठिकाणी या नियतीच्या खेळाला ते बळी पडलेले आहेत आणि अवघ्या काही क्षणामध्येच त्यांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. पोलिसांनी पकडलं, पहिल्यांदा कोणीतरी सुपारी दिली असं झालं घडलं आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये या त्या फुटेजच्या साह्यानं हे आरोपी पोलिसांनी पकडले. आरोपीही सुरुवातीला ही ओळख मान्य करायला तयार नव्हते, परंतु पोलिसांनी ज्यावेळेस थर्ड डिग्रीचा वापर केला त्यावेळेस मग ते पोपटासारखे बोलू लागले आणि ज्यावेळेस तो मुलगा उचलला त्यावेळेस मग ते प्रकरण येऊन ठेपलं हरिणीपर्यंत, म्हणजे स्वतःच्या पत्नीपर्यंत त्यांच्या ते येऊन ठेपलेलं आहे. म्हणून या आजच्या काळामध्ये आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये, माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये हे फार आवश्यक बनलेलं आहे की पालकांनी आपल्या पाल्यांना, मुलांना वेळ दिला पाहिजे. तो कसा द्यायचा काय हा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु तो वेळ दिला पाहिजे ही काळाची गरज आहे. फक्त कुठल्या तरी एखाद्या शाळेत टाकलं आहे, कुठंतरी एका ट्युशनमध्ये जातो आहे म्हणून सर्व काही या ठिकाणी नाही, तर ही काळाची गरज बनलेली आहे. पूर्वी संयुक्त कुटुंब पद्धती होत्या. जरी वडिलांना वेळ नसेल तर त्याचे आजोबा असतील, आजी असतील, चुलते असतील, काक्या असतील, जे कोणी असतील ते त्यांना वेळ देत होते आणि त्यामुळं अशा घटना क्वचित घडत असतील, परंतु आता याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि हे मानवी जीवनाचं भयानक वास्तव या ठिकाणी बनत आहे. म्हणून या ठिकाणी ही घटना अत्यंत गंभीर वाटते.